ओंकार स्वरूपा.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसारक परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके संचलित श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडीतील माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आपण आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी मनोगतामध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचे शब्दरूपी सुमनाने सर्वांचे हार्दिक सहर्ष स्वागत करीत आहे. ही शाळा तुमची आहे, ह्या गावची आहे आणि ही निरंतर चालणारे हे सरस्वती मातेचं एक ज्ञान मंदिर आहे. तुमच्या गावाचं वैभव आहे, शोभा आहे. ह्या गावातील विद्यार्थी, या शाळेचे विद्यार्थी असेच उत्तरोत्तर भविष्यामध्ये चमकत राहणार आहेत आणि चमकणारच आहेत. कारण श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं ध्येयच आहे ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार. विद्यार्थी ज्ञानी व्हायलाच पाहिजे. ज्ञानाबरोबर त्यानं 21व्या शतकामधील विज्ञानाचा आधार घेतलाच पाहिजे आणि सुसंस्कार भविष्यामध्ये ज्यावेळेला तो मोठा होईल त्यावेळेला तो मोठेपणी सुसंस्काराचं त्यानं आचरण करायलाच पाहिजे. आणि जर हे केलं, ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार बाळगले तरच तो विद्यार्थी भविष्यात ज्या ज्ञान मंदिरातून त्यानं ज्ञान घेतल्याने एवढे मोठे उच्च पदावरती काही तुमचे विद्यार्थी असतील, बॅचमध्ये असतीलच तुमच्या सर्व क्षेत्रामध्ये, आर्थिक, सामाजिक, राजकीय, सहकार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही असणारच आहात, शासकीय सेवेमध्ये बी असणार आहात. परंतु जिथून ज्ञान घेतलं, आपण मोठे झालो, घडलो, त्या विद्यालयाचं ऋण तुम्ही व्यक्त करत आहात. निश्चितच तुम्ही सुसंस्कारी देखील आहात. ज्या वेळेला मी आता माझे सलग आता हे 33वं वर्ष ह्या संस्थेमध्ये सर्व्हिस करण्याचं करतोय आणि मागील वर्षी मी आलो ह्या शाळेमध्ये, जूनमध्ये मी मला वाटते 7 जूनला मी हजर झालो आणि पाहिलं विद्यालय पाहिल्या आणि काही भौतिक उणिवा मला भासल्या. त्या माझ्या परीने मी आत्तापर्यंत 26 लाखाची देणगी गावात मी कुणालाही मागितलं नाही. जे माझी कला होती, मी इतर शाळेत जे काम करत होतो ते त्याप्रमाणे मी आपल्या म्हणलं कंपन्या मिळवायच्या आणि कंपन्याच्या CSR फंडातून आपल्याला हे काय प्राप्त करायचं आहे. परंतु मागील वर्षी एक मला अतिशय
सरांनी आज एवढी 26 लाखाची देणगी मिळवली आहे, त्याबद्दल सरांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. फक्त मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांनी आणि मागील वर्षी आपल्याला माहिती आहे एक घटना कल्याणला घडलेली होती आणि शासनानं अतिशय जोरात हे केलं, प्रत्येक शाळेला CCTV कॅमेरे पाहिजेत. मग आपली 2000ची बॅच होती ना, 1989ची, हा 98ची बॅच होती आणि ते भेटले मला, तर त्यांना मी विनंती केली काही करून मला 3 तरी CCTV कॅमेरे द्या, नाहीतर माझं शाळेचे मान्यतेला मला प्रॉब्लेम होतोय, पगार थांबवणार आहे शिक्षकांचे. आणि त्या सरांनी.